भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आणि चपलीनं या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, Praniti Shinde भंगार है. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.